सोलापूर जिल्ह्यात खून सोलापूर जिल्ह्यात गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय दरम्यान दक्षिण सोलापूर तालुक्यातील बापाचा गळा दाबून खून केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय चंद्रकांत वनमाने असा हत्या झालेल्या मृत वडिलाचं नाव आहे तर सागर वनमाने असं आरोपीचं नाव आहे या हत्येप्रकरणी आरोपीला मद्रुक पोलिसांनी अटक केली आहे हत्येचं कारण अस्पष्ट असून पोलीस आरोपीची कसून चौकशी करतायत विधानसभा निवडणुकीसाठी मतदान सुरू असताना दुपारी साडे बारा वाजता गोळकवटे येथील गेणप्पा पुजारी यांच्या शेतात चंद्रकांत हे बेशुद्ध पडले होते मंद्रुकच्या ग्रामीण रुग्णालयात तपासणी केली असता त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय मृताच्या गळ्यावरील तीन ठिकाणी त्वचा निघाली होती शवविच्छेदन केल्यानंतर चंद्रकांत यांची गळा दापल्यानं मृत्यू झाल्याचा अहवाल आला मात्र त्यांची हत्या कुणी केलं हे स्पष्ट होत नव्हतं त्यामुळे मंद्रुप पोलिसांनी चंद्रकांत यांचा अज्ञातानं गळा दाबून खून केल्याचा गुन्हा दाखल केला होता पण तपास करताना चंद्रकांत यांची हत्या त्यांच्याच मुलानं केली असल्याचं निष्पन्न झालं या प्रकरणी पोलिसांनी सागर वनमानेला अटक केली आहे